श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
राज की जय. बाबा बघा आपले पदयात्री कसे एकामेकांना सपोर्ट करतात आहेत.
कोणची बॅग आहे?
माझीच आहे बॅग. अरे काय कोणची आहे, माझीच बॅग.
तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन.
बोला ओम साईराम.
साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन.
कुठली पालखी आपली? ओलाची पालखी.
साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन.
कितवा दिवस येऊ आपला? पहिलाच दिवस आहे का? म्हणजे जवळपास आहे.
साईराज मित्र मंडळ.
तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन, तुला खांद्यावर.
साईबाबांची मूर्ती बघा, छान आणि मस्त आहे. नमस्कार मंडळी, साईमाई सकाळ. तर मंडळी सकाळचे वाजलेत पाच आणि पालखी पुढे गेलेली आहे. आता आपण वस्ती आपली कालची सोडलेली आहे आणि आपण पण पालखीचे पाठी पाठी चाललेलो आहे. पालखी लय पुढे गेलंय. आता आम्ही ते पालखीला कव्हर करायचं बघू. चला पटापट.
पाय चालत नाही बाबा.
चालतीन चालतीन. बोला ओम साईराम.
ओम साईराम.
चला आता आजचा दुसरा दिवस आहे आपला. व्हिडिओ लास्ट पर्यंत बघा, जे काय असेल ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करीन. जितका काल चाललोय तितकाच आज चालायचा आहे. तर वाट मोठी आहे पण साईबाबा सोबत आहेत. तर चला हे पण होईल, होईल ना? चला
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
राज की जय. बाबा चला,
अरे वा वा वा, रिलॅक्स भेटलाय हो.
प्रवास चालू आहे आपला, रिलॅक्स आहे, मस्त वाटते. आणि हालत थोडी टाईट आहे. आजचा दुसरा दिवस आपला. चले चला.
पण
ही दोन मंडळी आहेत ना, ही कामांशी गेली, सो मी पण त्यांच्यासोबत हळूहळू चाललोय.
ए बाबा मी नाही हा, मी अजून चालू शकतो वाटपण, पण आपला मित्र आहे ना, थांबतोय म्हणजे.
मग तू आया यो यो थांबतोय, सारखा थांबते. चला प्रवास
चला मंडळी एकदा परत जोरात बोला साई बाबा की.
जय.
आणि मित्रांनो कमेंट मध्ये साईराम लिहा हो.
कमेंट मध्ये साईराम साईराम लिहायला विसरू नका. बोला ओम साईराम.
साईराम साईराम ओम साईराम
साईराम साईराम ओम साईराम. शेवटचा झेंडा आलाय आपला, मानाचा झेंडा.
ओम साईराम.
ओम साई. शेवटचा झेंडा आता तुझ्या इथंच असते. शेवटचा झेंडा तुझ्या इथंच असते.
नाही, आपली सर्व पोरं आपल्या सोबत.
आपली पोरं म्हणजे आपले दिंडीत मी बघितलंय कोण पण म्हणजे झेंडा घेऊन जाते बिंदास. कोण ज्याला चालवायचा असेल तो चालवते ना.
हा, कोणाचा काही हे नाही, तू घेतलास तरी पण चालेल.
आता कोणाचा हा कोणाचा काही हे नसते, बिंदास घ्या तुम्ही, चालवा झेंडा.
असा काय हे नाही.
पण पहिला झेंडा आहे तो एकदम स्पीडला जाते आणि दुसरा झेंडा आरामात हळूहळू येते.
हा आपला दुसरा झेंडा आहे, काय कोण थकलेला असेल का कोण काय असेल त्याला आपला घेऊन आपला आपल्या सोबत चालवायचा.
कोण चालतंय. आता पण मधीच पोरं बसलेली, पण त्यांना शेवटचा झेंडा आला आपला का तो उठवते आणि मग त्यांना चालायला लावते.
हा, त्यांना जर आराम करायचा असेल तर त्यांना बोला दहा पंधरा मिनिटं बसा, आम्ही थांबतोय, त्याच्यानंतर तुम्ही निघा, आम्ही पाच मिनिटांनी निघतो पाटला तुमच्या.
म्हणजे तुम आपण म्हणजे हे असते ना ते की पाठची आपला दुसरा झेंडा असते त्याच्या पाठी नाही चालायचा.
नाही चालायचं तिसऱ्या झेंड्याच्या आपल्या पाठी चालायचं नाही, तर थोडं पाच मिनिटं पुढं चाला, त्याच्यानंतर काय सर्व आलो आलो आपला, कारण की एकदा बसला काय माणूस थोडा पाय त्याचे एकदम जड होतात, उठल्यानंतर काय फास्ट स्पीडने चालू शकत नाही तो.
हा चालेल. हो एकदम जड होतात. हो बरोबर आहे.
त्याच्यानंतर काय आपले पोरं सर्व चालतात व्यवस्थित आणि त्यांना सोबत घेऊन चालायचं.
ओम साई ओम साईराम. चला
चला
आता आपला नाश्ता कुठं?
आता नाश्ता साई मंदिर मध्ये आपला पुढं.
साई मंदिर मध्ये आहे.
हा, साई मंदिर.
यो बघा याचा नाश्ता चालू आहे.
घे तू पण जा.
येतोय थांब. मेंदू वडा खायला नाश्त्याला थांबले बघा आपण. हे घे ते, हे घे, यो घे दादा, टाक त्याच्यात थोडा. हा आताच नाश्ता केलता इडलीचा आणि आता पव खावायला थांबलोय. बस झालं बस झाला, जास्त झाला आता.
ए एवढं तू खाशील काय?
यांनाच देतोय का? साई मंडळ किती वेळ आहे आपल्याला अजून?
चला साहेब,
कमीत कमी
अजून खूप लांब आहे, अजून दोन तास तरी जातील मित्रा.
खूप लांब. देवलाच आपला साईबाबाचे देवलाच जायला दोन तास.
सायर हा दोन तास नाही, तेवढा इथे दहा पंधरा मिनिटं.
ओके चला
चला चला. हॅलो
ते तो ते गोळी खाताना म्हणजे काहीतरी खा खायला लागेल.
हा
अरे नाही हो.
चला साईराम. मस्त.
हो, चल.
चला साईराम. मस्त दुकानात सोय केली. चलो साईराम.
आप लोग कब निकले हो?
हम कल निकले,
कल ही निकले।
सुबह से निकले.
लेकिन हमारा पल्ला बहुत दूर दूर तक है, इसलिए आराम करके जा रहे हैं.
चाळीस
अभी
हाँ हाँ,
किलोमीटर आहे.
आपने आराम करने दिया उसलिए धन्यवाद. आते अगले साल. चलो.
नहीं रहता है रास्ते में कई जगह बैठा बना रहता है ना आराम करने वाले.
हा हे बघा, हे मस्त आहे ना.
विचार काय तुझा?
विचार घ्यायचा आहे पण इथं न्यायाचा विचार कसा करायचा. बघा कसला भारी आहे झाड वगैरे, फुलं बघा मस्त आहे ना एकदम सगळं.
चला प्रवास चालू करूया. चलो साईराम चल. आता थांबूया नाही, डायरेक्ट वस्तीवर जाऊया. काय पेरू नाही ते राजा. बघा आपले पदयात्री कसे एकामेकांना सपोर्ट करतात आहेत. राजला त्रास होते तरी पण नाही थांबायचा नाही, चालत राहायचा. एकमेकांना असंच घेऊन चाललोय आम्ही पुढं. शेवटचा झेंडा अजून पाटे आणि आमची अजून आमचे पुढं चार पाच जण आहेत आणि आम्ही चौघ आहेत. चाललोय आता डायरेक्ट वस्तीवर ना, जेवणाच्या वस्तीवर ना आता.
जवळ जवळ चला कोणता
चला साईराम. जेवणाच्या ठिकाणावर आलोय आपण आणि आपले सगळे पदयात्री झोपलेत. हे एक वाजता चालेत, मस्त जेवण वगैरे झोपलेत आणि आपण आता पोहोचलोय, तीन वाजायला आलेत. आणि आता आपण जाताना पालखी सोबतच निघूया, कारण आपल्याला आज पालखी भेटली नाही सकाळपासून. पालखी लय फास्ट आली आणि आमची मंडळी लय हळूहळू आलेत. तर चला ओम साईराम. आणि आता डायरेक्ट पालखी सोबतच निघूया.
आज स्पेशल भेंडी
दाल भात, दाल भात आणि भेंड्याची भाजी आहे, लोणचा सोबत आहे. जेवून घेऊया आणि आता पालखी सोबत येशील तू?
पाटी
पाठी आम्ही बाबा पालखी सोबत जाईन. चल आता जेवून घेऊ आणि पालखी सोबत निघूया, आराम करू.
नाही तो पालखी जातो.
तुझा दादा कितवा वर्ष आहे? नाही थांब.
माझा पहिला तो शंकर.
साईराम काय नाव? आणि हे दिंडीतून कितवा वर्ष आहे तुमचा?
पहिला.
पहिलाच वर्ष. याच्या आधी
या आधी मी हॉटेलमध्ये
काटेलतून जायचं.
हॉटेल.
आता आजचा आपला किती किती आपण प्रवास करणार आहोत?
आता दहा ते पंधरा लिटर आहे.
दहा ते किलोमीटर आहे अजून.
पंधरा.
आणि आपण आता आता किती आतापर्यंत किती केलाय?
आतापर्यंत आपण चाललो पंचेचाळीस तीस पस्तीस चाललो.
तीस पस्तीस चाललं. म्हणजे यो कमी आहे का आपला? चालेल, म्हणजे आपण ही स्पीड मेंटेन ठेवली तर लवकर पोहोचू. मागाशी मागच्या झेंड्याला गेलो तर मी आता लय लेट आलो, दोन पन्नासला, आणि आता आराम न करता साडेतीनला लगेच पालखी सोबत निघलो. तर चला आपला प्रवास चालू आहे, मधीत मधीत येईन मी. आता हायवेचा रोड आहे म्हणून फोन ठेवतोय. चला भेटूया. साईराम.
ओम साईराम.
साईराम, तुझा काय हाल आहे?
राम. माझा काय हाल आहे तुझे, जसा तुझा हाल आहे तसा माझा हाल आहे.
बघ आता आपण पाठी पाठी नाही नको राहूया, चल जाऊया. बोला ओम साईराम.
ए टू फुल एन्जॉय.
फुल एन्जॉय. का काय चाललंय?
फुल एन्जॉय.
एकदम मजेत भावा, पाय दुखतात थोडंफार चाललंय.
जाम. आजचा पण प्रवास तेवढाच आहे ना कालच्या एवढा आपला.
येस येस.
आणि उद्याचा तर अजून आहे बोलतात.
उद्या मेन आहे.
ते आम्ही नाही
उद्या आपला उद्याचा एक प्रवास झाला मग आपण आरामात जाऊ ना, एकदम
आरामात आराम, एकदम आराम.
एकदम आरामात जाऊ. अरे नॉनस्टॉप चालले माहितीये पालखी, तीन ला निघले, आता साडेपाच झाले, पालखी नॉनस्टॉप चालते. असतो. तुम्ही पाठवून पटकन आलात, फास्ट फास्ट आला.
पाटील
अजून किती पोरात?
अजून आहेत पोरं पाठी.
अजून एक पालखी चालले बघा.
साईराम, कुठली पालखी आपली?
ओला.
ओलाची पालखी.
ओवळा ओवळा घोडबंदर रोड.
कितवा दिवस येऊ आपला?
पहिला दिवस.
पहिलाच दिवस आहे का?
हा,
म्हणजे जवळपास.
हा.
साईराज मित्र मंडळ.
साईराज मित्र मंडळ हो,
हा ना.
साईराज ओवळा, घोडबंदर रोड ओवळा.
म्हणजे पहिला दिवस आहे. आमचा दुसरा आहे.
मित्र आहे का? तुम्ही कुठून आले?
आम्ही उरण नागाव.
नाही, उरणचे आमच्याकडे दोन मेंबर आहेत.
उरणची दोन मेंबर आहेत.
हा.
हा हा, वसंत वसंत पाटील आणि शरद पाटील भाऊ आहेत दोघे
वसंत पाटील.
हा, ते आहेत का तुमच्या ह्याच्यात?
उरणचे. हो हो आहे.
चालेल चालेल, भेटूया मग आपण सोबतच आता शिर्डीला.
आता हो, नक्कीच नक्कीच.
चालेल, तोपर्यंत साईराम.
तू वस्ती कुठे आता?
आता काय मला पण आयडिया नाही. साईराम. साईबाबाची मूर्ती बघ. साईराम.
राम.
तुमचे
मी घोडबंदर रोड.
मस्त आहे पालखी, मस्त सजवले. साईबाबांची मूर्ती सुद्धा. साईबाबांची मूर्ती बघा, भारी आहे, मस्त एक नंबर. आपली पालखी पण पुढेच चालले आणि आता आपण पालखी सोबतच आहोत. चला डायरेक्ट आता आपण जिथे थांबू तिकडे भेटूया. दीड तासापेक्षा जास्त आपली पालखी आम्ही चालवत आणले आणि आता स्टॉप घेतलाय पालखीचा. एक ब्रेक घेऊया दहा मिनिटाचा आणि परत जायला सुरुवात करूया. साईराम साईराम साईराम. चला,
तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन. साई बाबा मी शिर्डीला पायी चाल.
ओम साईराम. तर मंडळी साईराम.
साईराम.
तर मंडळी आम्ही तीनला निघलेलो, तीन साडेतीनच्या दरम्यान. तर आता वाजले सात आणि एक फक्त स्टॉप घेतला दहा मिनिटाचा आणि कंटिन्यू आम्ही चालत आलोय. मध्ये मध्येच मी थांबलेलो फुल, पण ही दोघं आली पूर्ण पुश करत आलो आणि अर्धे तासात आता वस्तीवर पोहोचलेलो आहे. बघा आपला टेम्पो आणि गाड्या लागलेल्या आहेत तिथं आणि आपण आता वस्तीच्या स्थानावर पोहोचलेलो आपले. जय माताजी मंदिर. तर आतमध्ये जाऊया. साईराम.
आता कसा आलास टक्कन
आलो, हे बघ यांच्या मुलं आलो लगेच. वस्तीवर आलोय. साईराम साईराम साईराम. चला आपले पहिले झेंडे आणि सगळी मंडळी आली. साईराम. आराम चालू आहे. साईराम साईराम. हा आपल्या सोबतच. अरे यो कधी आला? साईराम. चल. तर मंडळी मस्तपैकी आपलं लॉक रिसेट झालेला आता आणि आपला सगळा सामान त्यात आहे. बघूया आता लॉक उघडतंय का ना आपला.
पहिला नंबर स्टेबल ठेवा आणि बाकीचा हलव. सगळे याच्यात.
पॅकिंग का काहीच नाही म्हटलं ना?
अरे टू वन टू
हे केलाय पण
ट्रिपल नाईन का ट्रिपल नाईन वर हे होतं ना.
लागतात हे बघ, इथे तीन गॅप आहेत बघ.
दिसतंय तुला?
हे बघ, या तीन गॅप आहेत ना, त्या सेम सेट करायला लागतात. आता हे
ते तीन गॅप आहेत ते सेट करायला लागतात. मला पहिले चोराचा कोर्स केलेलाच काय?
नाही होत रे पण. अरे, आता भिंगरा. कोणची बॅग आहे?
माझीच आहे बॅग. अरे काय कोणची आहे, माझीच बॅग.
आणि अशा तऱ्हेने ब्लॉगरचा वाटोला झालेला आहे.
वाटोला झालेला आहे. लय लॉक काय आहे?
आता तुम्ही पुढच्या वर्षी भेटा.
अरे टू वन टू आहे.
धन्यवाद.
टू वन टू आहे.
बोला मम ब्लॉगरचा आत्मा थंड.
मम.
आणि आता आपण
काय व्लॉग नाही ना काढत?
मग
काढते.
बॅग फेकते तिकडं नाही तर.
या काय ब्लॉगर आहे थांब. आधी सूप बीप बनवतात ते घे बॅग पण त्याला बघितलं.
अरे
काही मुंबईवर आणलीस वाटतं चोर बाजारातून.
कुवेतची आहे ती बॅग.
कमलाकडचे
बाजूच्याने आणले.
हेडफोन देऊ का?
एम जे मॉल मधनं आणलीस?
याची आहे.
ए, एम जे मॉल मधनं आणली मोठी जुई.
<laughs> मोठी जुई. तर मंडळी आता आपण पोहोचलोय आणि आरती चालू आहे आतमध्ये, पण आपण अं, गरम पाण्याची शेक घेतोय कारण अं, बरं वाटेल ना आता याच्याने आपल्याला. आपण जाम चाललोय आज. आज जितका चाललोय आम- आज जितका चाललोय ना तितका उद्या पण चालायचं आपल्याला. आता मामाने मिठाईची सेवा केली, तो मीठ टाकू पाण्यात. मामा चांगला आहे ना मीठ टाकलेला? चालेल चालेल. अहो मामा मी मागवलेला मीठ, मी माग
परत तू असं
हा, तर आता लॉक उघडलेला आहे. आ! धन्यवाद, आभार. एवढा वेळ घसलात पण. हो. तर मंडळी जेवणाची तयारी होते आणि काय मामा जेवायला? फ्राय राईस आहे, पण त्याआधी सूप, सूपची सेवा. मस्तपैकी नूडल्स तलतात आहे. साईराम दादा, साईराम. चला गरम गरम मस्त सूप पिऊन घेऊया झाल्यावर. बघा आता सूप ठेवते ठेवते, नाही नाही हात इथं ठेवते.
जेवढा पाहिजे तेवढ्याच घ्या हो.
सूप एकदा घ्या, दोनदा घ्या. हा, ये फास्टर माणूस ये इथं.
घे तुझा उचल चल.
कसा आहे सूप? एक नंबर ना सूप आहे. आणि आपल्या जेवायला मस्तपैकी फ्राईड राईस आहे. कसं आहे सूप?
एक नंबर.
एक नंबर ना? ठीक आहे.
राम मस्तपैकी राईस आहे. आता सूप पिल्ला आपण, अजून सूप होतोय तिथं. ज्यांना भेटला नाही त्यांना मस्त जेवून घेऊया. जेवतात आहेत सगळे आपली मंडळी. चटणी खाल्लास?
झाला.
झाला. चला जेवायला या, जेवायला या.
या साईराम जेवाला.
जेव जेव, आरामात जेव. जेवलास तू?
येस.
साईराम. तर मंडळी हीच होती आपली आजची दुसऱ्या दिवसाची व्हिडिओ. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला भेटूया असेच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत ओम साईराम.